नमस्कार शेतकरी मंडळी, महत्त्वाचं मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओमार्फत द्यायचं आहे. अगदी 2 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यासाठी आणला. मित्रांनो, कपाशी जर तुमच्या शेतामध्ये आहे आणि मित्रांनो सध्याच्या वातावरणामध्ये पावसाचं प्रमाण कमी जास्त होतं आणि ढगाळ वातावरणामुळे सरकीवरती परिणाम होत आहे, आपल्या कपाशीवरती परिणाम होत आहे. मित्रांनो, परिणाम कोणता आहे बघा, याची वरची पानं जे शेंडा आहे मित्रांनो हा पिवळा पडण्याचं कारण वाढत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, शेंडा जो आपल्या कपाशीचा पिवळा पडतोय त्याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण एकच आहे, शेतीमध्ये योग्य मेहनत मिळत नाही आणि वातावरणाचा प्रभाव त्याच्यावर 100% परिणाम करत आहे. तर मित्रांनो, याची तुम्हाला फेड करण्यासाठी आणि याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी तुम्हाला एक सहज सोपं औषध सांगतो. मित्रांनो, उलाला नावाचं एक औषध आहे. उलालासोबत तुम्ही मोनोसिलची फवारणी करा. जे ट्रॅक्टर ब्रँडचं मोनोसिल आहे त्याची फवारणी करून सगळ्यात अगोदर मित्रांनो, फवारणी करण्या अगोदर एकच टीप तुम्हाला सांगायची, एक महत्त्वाची गोष्ट. सगळ्यात अगोदर मित्रांनो, तुम्ही वावरामध्ये आपल्या कपाशीमध्ये पाळी मारून घ्या, म्हणजे वखर मारून घ्या. त्या दरम्यान मित्रांनो शेतीला आपल्या ज्या कपाशीला खालून चांगला आधार मिळतो आणि वरती वाढण्याससुद्धा या ठिकाणी त्याची क्षमता तयार होते. मित्रांनो, एखादा खताचा डोस तुम्ही टाकू शकता. आणि मित्रांनो, ह्या दोन्ही प्रक्रिया केल्यानंतर तुम्ही तिसरं काम करायचं म्हणजे फवारणी करायची. आणि मित्रांनो, फवारणी करताना योग्य वेळेवर करा, खास करून सकाळच्या टायमाला तुम्ही फवारणी करा. ती फवारणी अगदी 100% परिणाम करते आपल्या पिकावर. कोणत्याही पिकावर फवारणी करताना मित्रांनो सकाळचा टाईम निवडायचा, त्या टायमामध्ये तुमची जी फवारणी असते ती योग्यरित्या काम करते आणि आपल्या पिकावर त्याचा 100% परिणाम बघायला मिळतो. मित्रांनो, औषध तुम्ही लक्षात घेतले, उलाला नावाचं औषध आहे, त्यासोबत तुम्ही ट्रॅक्टर ब्रँडचं मोनोसिल याची फवारणी करा. आता मित्रांनो, तुम्हाला शेती किती आहे आणि तुम्हाला त्या औषध किती लागणार आहे मित्रांनो, ही माहिती तुम्हाला तुमच्या विभागातली कृषी सेवा केंद्र जे आहे ते तिथून तुम्हाला ते एजंटद्वारे तुम्हाला मिळू शकते. फक्त मित्रांनो, मी तुम्हाला औषध सुचवले, ह्या दोन औषधांनी मित्रांनो आपल्या कपाशीवरती 100% परिणाम होणार आहे. आणि पुरेपूर तुम्ही वखर मारण्याची आणि खताचा डोस देण्याची या ठिकाणी तयारी ठेवा. म्हणजे दोन कामं जर मित्रांनो तुम्ही केले तर तुमच्या कपाशीमध्ये तुम्हाला 100% फरक जाणवणार आहे आणि कपाशी परत तुमची वाढीस लागणार आहे, हिरवळपणा टिकून राहणार आहे आणि पाते तयार होण्याची प्रक्रिया सुद्धा जोरात वाढणार आहे. आता मित्रांनो हे बघा, आपण फवारणी करून बसलेलो आहे, तर तुम्हाला याच्यामध्ये पातीची झड दिसत आहे मित्रांनो, काही ठिकाणी फुलंसुद्धा लागलेली आहेत आपल्या कपाशीला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण फवारणी केली मित्रांनो, कालच फवारणी आपण केलेली आहे. आणि मित्रांनो, मला ही गोष्ट लक्षात आल्यामुळे इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा ही गोष्ट मला पोहोचावी वाटली मित्रांनो, त्यासाठी हा 2 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणला होता. मित्रांनो, व्हिडिओ बघून तुम्हाला कसे वाटले, व्हिडिओ तुमच्या किती कामाचा आहे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. आणि प्रत्येक शेतीच्या प्रत्येक पिकावर सगळ्या गोष्टीतून मित्रांनो योजनांसह माहिती मिळवण्यासाठी आपल्या Arvind Agro Tech शेतकऱ्यांच्या हक्काचं चॅनल सबस्क्राईब करून टाका. कारण मित्रांनो हे बघा, सगळ्या गोष्टीमध्ये शेती संदर्भातील पिकांबद्दल, फळांबद्दल जे काही तुमच्याकडे पीक आहे मित्रांनो, सगळ्या संदर्भामध्ये तुम्ही माहिती माझ्याकडून घेऊ शकता आणि प्रत्येक गोष्टीवर मित्रांनो तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. आपलं तुमच्यासाठी मित्रांनो एक छोटंसं व्हॉट्सअप ग्रुप चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन टाकणार आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी मित्रांनो ओपन आहे, तुम्ही कधीही त्या ठिकाणी कोणत्याही पिकाबद्दल, योजनेबद्दल कोणत्याही प्रकारचा प्रश्न मला विचारू शकता. तुम्हाला 100% मार्गदर्शन त्या ग्रुपमार्फत मी देणार आहे. त्यासोबतच मित्रांनो या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये सुद्धा तुम्ही मला प्रत्येक प्रश्न विचारू शकता. जे काही प्रश्न तुम्हाला पडले असतील मित्रांनो त्याचे तुम्हाला 100% उत्तर मिळेल. चला मग शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या एखाद्या चांगल्या प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.